वाढत्या वयानुसार केस पांढरे होणे सामान्य आहे, पण आजकाल अनेक लोक अकाली पांढरे केस येण्याच्या समस्येने त्रस्त आहेत. अशा परिस्थितीत लोक त्यांचे पांढरे केस काळे करण्यासाठी केसांचा रंग, मेहंदीचा वापर करतात, जे केसांना नुकसान पोहोचवू शकतात. अशा परिस्थितीत तुम्ही तुमचे केस काळे करण्यासाठी काही नैसर्गिक उपायांची मदत घेऊ शकतात. या उपायांमध्ये मोहरीचे तेल देखील समाविष्ट आहे. केस सुंदर ठेवण्यासाठी लोक प्रत्येक पद्धतीचा अवलंब करतात, पण आजकालच्या वाढत्या प्रदूषणामुळे, ताणतणावामुळे आणि कामाच्या व्यापामुळे लोकांचे केस कमी वयातच पांढरे होऊ लागतात. परंतु केस काळे करण्यासाठी काही घरगुती टिप्स आज आपण जाणून घेणार आहोत. नंबर एक, तुमचे पांढरे केस काळे करण्यासाठी तुम्ही मोहरीच्या तेलात निळे बिया मिसळून ते लावू शकता. हो, या दोन्ही गोष्टी केसांसाठी खूप फायदेशीर आहेत. नंबर दोन, सफेद केस काळे करण्यासाठी तुम्ही कढीपत्त्याचा उपयोग करून घेऊ शकता. कढीपत्ता केसांना मुळापासून काळे करतो आणि मजबूत बनवण्यासाठी परिणामकारक ठरतो. नंबर तीन, चहा पावडरमध्ये नैसर्गिक गुणधर्म असतात जे केसांना काळे करण्यासाठी आणि मजबूत बनवण्यासाठी मदत करतात. चहा पावडर वापरून बनवण्यात आलेला काळा चहा पांढऱ्या केसांसाठी वापरावा. नंबर चार, बाजारामध्ये भृंगराज अत्यंत सहज मिळते. भृंगराज अथवा नारळाच्या तेलाचा वापर तुम्ही केस काळे करण्यासाठी वापरू शकता. यासाठी भृंगराज व नारळाच्या तेलामध्ये तिळाचे तेल मिक्स करा आणि उकळून घ्या. नंबर पाच, एक चमचा काळी मिरीची पावडर करून त्यामध्ये लिंबाचा रस आणि अर्धा कप दही मिक्स करा. ही पेस्ट केसांना मुळापासून लावा आणि एक तास तसेच ठेवा आणि मग केस धुवा. आठवड्यातून तीन वेळा या पेस्टचा केसांवर वापर केल्याने नैसर्गिक हेअर डाय म्हणून याचा उपयोग होऊ शकतो. नंबर सहा, सफेद केसांसाठी जास्वंदीच्या फुलाचा वापर अत्यंत परिणामकारक होतो. केस काळे करण्यासाठी तुम्ही रात्रभर जास्वंद पाण्यात भिजवून ठेवा. दुसऱ्या दिवशी या पाण्याने केस धुवा. नियमित याचा वापर केल्याने केस काळे होण्यास मदत होते. ह्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. धन्यवाद.